ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मुद्द्यांवर आंदोलन करण्यात आले आहे. यात संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या भाजपा खासदार अनंत हेडगे यांच्या प्रतिमेचं व रेशन दुकानावर नागरिकांना वाटप होणाऱ्या पिशवीवर भारत सरकारऐवजी मोदी सरकारचा उल्लेख असल्याने त्या पिशवीचे दहन करण्यासह अमरावती येथील बौद्ध समाजावर झालेल्या लाठीचार्जचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधान जिंदाबाद, अनंत हेडगे मुर्दाबाद, भारत सरकार जिंदाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद आदी घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, आनंद अमृतसागर, आकाश घोडे, गोरख अहिरे, निलेश इंदवे, विशाल वाघ, भाऊसाहेब बळसाने, समाधान मंगळे, गोपाल शिरसाट, छोटू बैसाने, समाधान बैसाने, सुनीता गोपाळ, अनिता सोनवणे, आरती धिवरे, सुलक्षणा वाघ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज ऑल इंडिया पॅंथर सेनेतर्फे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सदर आमचा मुद्दा असा आहे की अनंत हेडगे, BJP खासदार कर्नाटकचे, यांनी संविधान बदलवण्याची भाषा केली आहे. याच्या पुढे जर BJP सरकार आलं तर नक्कीच आम्ही संविधान बदलवू, असे यांनी वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याचा ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटतर्फे मी जाहीर निषेध करतो. दुसरा मुद्दा असा आहे, अमरावती येथील खानापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीचा मुद्दा परत उपस्थित झालेला आहे. तरी तिथल्या बौद्ध समाजाने गाव सोडलेलं आहे आणि आयुक्त कार्यालय अमरावती येथे गेले असता त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. हा लाठीचार्ज कोणत्या अधिकाऱ्याने आदेश दिला याची चौकशी करण्यात यावी. आणि तिसरा मुद्दा आमचा असा आहे, आज काल मी रेशन घेण्यासाठी गेलो असता तिथे मोदी सरकारची हमी या नावाची एक पिशवी देण्यात आली आणि ते खाली पिशवी देण्याचं काय कारण हे आम्हाला तर माहिती नाही, पण हे आम्हाला असं वाटतं आहे की ही खाली पिशवी देण्याचं कारण मोदी सरकारची जाहिरात करत आहेत. म्हणून आम्ही मोदी सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो. त्या पिशवीवर मोदी सरकार हे नाव नाही पाहिजे, त्या पिशवीवर भारत सरकार हे नाव पाहिजे. आम्ही आज पोस्टर जाळून, आनंदकुमार हेडगेचं पोस्टर जाळून आणि मोदीच्या जी पिशवी दिलेली आहे रेशन वाटपच्या माध्यमातून, ती पिशवी जाळून आम्ही आज निषेध व्यक्त केलेला आहे.